अतिशय वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे आणि झटपट होणारी आहे. हॅलो नमस्कार. बरेच वेळेला काय होते, आपल्याकडे भाजी नसते आणि भाजी नसल्यानंतर आपण काय भाजी करायची, बहुतेक आपण कडधान्याचीच भाजी करतो, परंतु मी तशी भाजी न करता आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची भाजी करून दाखवणार आहे. बटाटा मुगवडी भाजी कशी करायची आणि ही भाजी अतिशय छान आणि सुंदर होते, रस्सेदार भाजी करायची. आणि चला आता व्हिडिओला आता आपण पटकन सुरुवात करू, काही वेळ न करता. मूगडाळ आपल्याला दोन तास आधीच भिजवून घालायची आहे. आता दोन तास झाले आणि चांगली भिजलेली आहे. त्याचं पूर्ण पाणी आपल्याला निथरून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी निथरल्यानंतर त्याला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आणि इथे बटाटे घेतले आहे, बटाटेसुद्धा आपल्याला उकळून घ्यायचे आहे. आता इथे मी चार बटाट्याचा वापर केला आहे. आता मसाल्यासाठी आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा, दोन कांदे लागणार आहे. आणि नंतर हिरवी मिरची, दोन हिरवी मिरची, थोडे अद्रक आणि लसूण पाकळ्या याचं आपल्याला बारीकसं वाटण करून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, आपल्याला जो कांदा चिरला होता ना त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची. कांद्याचीसुद्धा पेस्ट झाल्यानंतर नंतर छोटे छोटे दोन टमाटर घेतले, त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता बटाटे आपले थंड झाल्यानंतर त्याची मी साल काढणार आहे. पूर्ण बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि नंतर त्याचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहे. खूप मोठे नको किंवा खूप छोटे नको, असे छोटे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहे. सगळे बटाट्याचे करून घ्यायचे आहे. आता डाळीतलं पाणीसुद्धा आपलं सोकून गेलं आहे, म्हणून आपल्याला डाळसुद्धा आता बारीक करायची आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं नाही, तशीच आपल्याला डाळ बारीक अशी स्मूथ अशी डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. बघा अशी डाळ आपली छान झालेली आहे. आणि ही डाळ मग काय करायचं, आता बारीक झाल्यानंतर एका वाट्यामध्ये मी आता काढून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि जिरं पावडर टाकायची, बाकी त्यामध्ये कोणतंच साहित्य आपल्याला टाकायचे नाही आहे. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही वेगळ्या पद्धतीची भाजी आहे, आजपर्यंत तुम्ही अशी भाजी कधी बघितली नाही, पण ही भाजी अतिशय टेस्टी आणि छान सुंदर लागते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका. आता काय करायचं, आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये बटाटे आपल्याला तळून घ्यायचे आहे. जेवढे आपण पीसेस केले होते ना त्याचे, पण मी टप्प्याटप्प्याने त्याचे तळून घेणार आहे, कारण तेल कमीच टाकलं आहे. जास्त तेल तुम्ही टाकूही नका, कारण तेल नुसतं वाया जाते. थोडा वेळ लागला तर चालेल.
आणि दुसऱ्या वेळेस अजून तेच बटाटे टाकणार आहे, दुसरे बटाटे टाकणार आहे आणि त्यालासुद्धा मी तळून घेणार आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जी आपण मुगाची डाळ भिजवली होती ना त्याचे छोटे छोट्या वड्या पाडून घ्यायच्या आहे, बिलकुल छोट्या, कारण त्याम कारण त्यानंतर फुलतात. पुढे मी तुम्हाला सांगेलच. अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे, सगळे तळून घ्यायचे. आता परत तेल घ्यायचं कढईमध्ये, दुसरं तेल घ्यायचं, तळण्याचं घ्यायचं नाही. आणि त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं.
तर कांदा आपल्याला कसा गुलाबी परतून घ्यायचा आहे. गुलाबी परतेपर्यंत परतल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे साहित्य टाकायचे आहे. हे मुगाच्या वड्या आणि हे बटाटे, ह्या दोघांची भाजी रस्सेदार कशी बनवायची, आज वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहे. चला पटकन आपण आता भाजी बघू की भाजी ती कशी करायची.
कांदा आपला लाल झाला आहे आणि त्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे हिरव्या मिरचीचं आणि नंतर थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंगसुद्धा आपल्याला त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. नंतर हळद टाकायची आणि जिरे पावडर टाकायचं, मिरची पावडर टाकायची, म्हणजे तिखट टाकायचं आपल्याला. एक चम्मच मी इथे तिखट वापरले आहे कारण तिखट माझं तेच पण आहे. आणि नंतर त्यामध्ये धनेपूड टाकायचं आहे. जी टमाटरची पेस्ट केली होती ती पेस्ट आपल्याला टाकायची, परंतु ही पेस्ट आपल्याला थोड्या वेळ मीडियम आचेवर होऊ द्यायचं आहे. कांदे थोडेसे कांद्यामध्येच ती आपल्याला टमाटरची पेस्ट आपली होऊ द्यायची आहे. नंतर एक चम्मच काय टाकले मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कूट मी जास्त वापरला नाही. आणि पाणी टाकायचं. आता इथे पाणी पूर्ण एक लोटा मी पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला रस्स्याची भाजी करायची आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आणि चवीनुसार थोडी उकळी आली का नंतर किंचित आपल्याला साखर टाकायची आहे, बिलकुल थोडी साखर टाकायची आहे. चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपल्याला बटाटे टाकायचे आहे आणि ते आपण मुगच्या वड्या काढल्या होत्या, तळल्या होत्या, त्यासुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहे. चांगली उकळी येऊ द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे त्या मुगवड्या थोड्या नरमसुद्धा होतात किंचित. आणि बघा आपली भाजीसुद्धा चांगली झाली. आता गॅस बंद करायचा. अशी भाजी तुम्ही नक्की एक वेळा करून बघा, खूप टेस्टी आणि छान लागते खायला.
कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब जर केलं असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे व्हिडिओ दिसेल. आणि मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.